सातारा येथील मेढा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 143/2018 IPC कलम 392 34 प्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपी गणेश शंकर माळवे, वय वर्ष 25 वर्षे, राहणार वर्धनगड, तालुका खटाव, जिल्हा सातारा हा गुन्हा घडल्यापासून मिळून येत नसल्याने त्याचा फरारी आरोपी यादीत समावेश करण्यात आला होता. साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री अरुण देवकर यांनी दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजी हद्दीत नाकाबंदी आणि कोबिंग ऑपरेशन करून पाहिजे व फरारी आरोपींचा शोध घेण्याच्या सूचना पुसेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे यांना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे यांनी पुसेगाव पोलीस ठाण्याकडील नाकाबंदी व कोबिंग ऑपरेशन पथक तयार करून पाहिजे व फरारी आरोपींचा शोध घेऊन ताब्यात घेण्याच्या सूचना दिल्यानंतर सदर पथकाने सापळा रचून वर्धनगड गावातून आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याबाबत कौशल्यपूर्ण चौकशी करून आरोपीने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याला गुन्ह्याच्या पुढील तपासकामी मेढा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्याकडे वर्ग करण्यात आले. पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यासोबतच कोरेगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजेंद्र शेळके, स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक श्री अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, पोलीस उपनिरीक्षक सुधीर येवले, सहाय्यक फौजदार सुभाष शिंदे, पोलीस हवालदार योगेश बागल, पोलीस नाईक तुषार बाबर, पोलीस कॉन्स्टेबल उमेश देशमुख, अमोल जगदाळे तसेच स्थानिक गुन्हे शाखाकडील महिला पोलीस हवालदार सौजन्या मोरे, वर्धनगड गावचे पोलीस पाटील गणेश जठार यांनी सदरची कारवाई केली आहे. कारवाईमध्ये पथकातील अधिकारी, अंमलदार आणि पोलीस पाटील यांचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, कोरेगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजेंद्र शेळके यांनी अभिनंदन केले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Satara.